नाशिकच्या पंचवटी आणि म्हसरूळ हद्दीत घरफोड्यांचा सुळसुळाट करणाऱ्या सराईताला अखेर पोलिसांनी शिताफीने जेरबंद केलंय. आरोपीचं नाव आहे फारुख रज्जाक काकर, वय 48, राहणार लोहारीबू, जळगाव. या आरोपीने तब्बल 10 घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. पंचवटी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने कारवाई करताना आरोपीकडून 11 तोळे सोने आणि 1 किलो 52 ग्रॅम चांदी असा तब्बल 13,06,754 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही धाडसी कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त संगीता निकम आणि वपोनी गजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली.
मंडळ 1 अंतर्गत वाढत्या घरफोड्यांच्या अनुषंगाने डीबीच्या टीम यांना सूचना देण्यात आल्या होत्या. रेकॉर्डवरचे आरोपी चेक करणं किंवा इतर अनुषंगाने घरफोडीचे गुन्हे उघड करण्यासाठी टीम तयार करण्यात आल्या होत्या. तर त्या टीमला पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये API Satish Shirsat यांच्या नेतृत्वाखाली यश मिळालेलं आहे. पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये एकूण 10 घरफोड्या करणारा आरोपी या ठिकाणी जेरबंद करण्यात आलेला आहे आणि त्याच्याकडून एकूण 11 तोळे सोने व 1 किलो 52 ग्रॅम चांदी असा एकूण 13,06,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपीवरती अगोदर अंबड पोलीस स्टेशनचे 2 गुन्हे आहेत. सदर आरोपीला सध्या या ठिकाणी पंचवटी पोलीस स्टेशनच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. इतर गुन्ह्यांचा तपास त्याच्याकडे सुरू आहे.
सर, जे मॅडम, या आरोपी जे होता तो जळगाव जिल्ह्यातून यायचा त्या
हो, सदर आरोपी जो आहे तो जळगाव जिल्ह्यातला राहणारा आहे, लाहेरी बुद्रुक या ठिकाणचा आहे. तो रात्री या ठिकाणी ट्रेनने नाशिकमध्ये यायचा आणि नाशिकमध्ये घरफोड्या करून तो परत सकाळी ट्रेनने निघून जायचा.
कॅमेरा लावल्याचा काय फायदा झाला?
या ठिकाणी जे CP साहेबांच्या अध्यक्षतेखाली CSR फंडामधून जे वेगवेगळ्या कंपन्यांचे स्पॉन्सर घेऊन जे कॅमेरे लावण्यात आलेले आहेत, तर या कॅमेऱ्यांचा खूप उपयोग झालेला आहे आणि या कॅमेऱ्यामधून सदर आरोपीचे CCTV footage आम्हाला एका घटनास्थळाचे मिळालेले होते आणि त्याचा माग काढत काढत आम्हाला ह्या आरोपीपर्यंत पोहोचता आलं. तर खरोखरच या CCTVमुळे चांगल्या पद्धतीचं डिटेक्शन झालेलं आहे.
मॅडम, या